Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एका नवीन जॉबबद्दल माहिती घेणार आहोत, परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, लातूर इथे या पोस्ट निघालेल्या आहेत. लिपिक म्हणजेच लेखनिक, शिपाई, मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ व वाहन चालक यासाठी या भरती निघालेल्या आहेत. तर लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड, लातूर आस्थापनेवरील आवश्यक सेवा अनुसार ही रिक्त पदे शासनमान्य कंपनीमार्फत सरळ सेवा पद्धतीने भरावायची आहेत. तर त्यासाठी इथे माहिती दिलेली आहे पहा. लिपिक, लेखनिक म्हणजेच क्लेरिकल, तर भरावायची जी पदे आहेत ती 250 असणार आहेत. वयोमर्यादा किमान 21 वर्षे व कमाल 30 वर्षे आहे. तर जो वय गणण्याचा दिनांक आहे तो 30/11/2025 अखेरपर्यंत असणार आहे. त्यासाठी इथे शैक्षणिक पात्रता सांगितलेली आहे. उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असावा. पदवी कालावधीतील सरासरी किमान 60% गुण उत्तीर्ण असावा. तसेच उमेदवार महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ, मुंबई यांच्याकडील अधिकृत MSCIT किंवा शासन मान्यताप्राप्त संस्थेचे किमान 90 दिवसांचे तत्सम शासकीय संगणक प्रमाणपत्र प्राप्त केलेले असावे असं सांगितलेलं आहे. इथे दुसरं जे पद दिलेलं आहे ते शिपाई किंवा मल्टीपर्पज स्टाफ असं आहे. तर इथे एकूण 115 पदे असणार आहेत. किमान 19 वर्ष व कमाल वय हे 28 वर्ष दिलेलं आहे. उमेदवार हा 12वी उत्तीर्ण, किमान गुण 60% अनिवार्य सांगितलेला आहे. तिसरं पद आहे वाहन चालक किंवा ड्रायव्हर. तर भरावाची जी पदे आहेत ती 10 असणार आहेत. किमान 19 वर्ष व कमाल वय 28 वर्ष सांगितलेलं आहे. उमेदवार हा 12वी उत्तीर्ण, किमान गुण 60% अनिवार्य, तसेच LMV driving licence आवश्यक आहे. तर एकूण पदे इथे 375 असणार आहेत. ही जी बँकेस जी निवडसूची तयार करायची आहे त्यासाठी इथे ऑनलाईन पद्धतीने बँक या संकेतस्थळावर अर्ज मागविण्यात येत आहे असं सांगितलेलं आहे. तर इथे वेबसाईटचं नाव दिलेलं आहे पहा, laturdccb.com या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. तर इथे खालील तपशील दिलेला आहे आणि दिनांक व वेळ दिलेली आहे. तर या वेबसाईटवर नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिनांक व वेळ दिलेला आहे पहा, 18/12/2025 दुपारी 4 वाजल्यापासून. तसेच संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरणे दिनांक व वेळ 23/12/2025 सकाळी 11 वाजेपासून ते दिनांक 21/1/2026 सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही इथे अर्ज करू शकता. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा दिनांक तसेच ऑनलाईन परीक्षा दिनांक, कागदपत्रे पडताळणी व मुलाखत दिनांक हे बँकेच्या संकेतस्थळावर नंतर प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
खाली काही सूचना दिलेल्या आहेत पहा. लातूर जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरता 70% पदे ही रिक्त श्रेणीत राखीव आहेत व उर्वरित 30% जी पदे असणार आहेत ती जिल्ह्याबाहेरील उमेदवार, म्हणजे जे जिल्ह्याबाहेरील उमेदवार आहेत त्यांच्यासाठी खुली करण्यात आलेली आहेत. तर लातूर जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास जिल्ह्यातील पात्र उमेदवारांमधून सदर श्रेणीतील पदे ही भरण्यात येणार आहेत. तर इथे जे सूचना वगैरे दिलेल्या आहेत, तसेच इथे भरती संदर्भात घ्यावयाची ज्यावेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम येईल तर इथे हेल्प डेस्क नंबरसुद्धा दिलेला आहे, तर तुम्ही इथे संपर्क करू शकता. धन्यवाद.